राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई, मानी पाडगाव भुदरगडकर कोल्हापूरकर. हे मानी पाडगाव भुदरगड कोल्हापूरकर म्हणायचं म्हणजे आमच्या एका मित्रानं सांगितले की आपल्या गावाची ओळख असावी म्हणून हा नवीन शब्द वापरला आहे. तर आपण हे जे फूल बघितलं आहे आता सह्याद्री पर्वतरांगेतला हा एक खजाना, तर हे जे फूल आहे ही चवळी, जी चवळी आहे आपले, जी आपण चवळी खातो, चवळीच्या जी आपण चवळी वापरतो, जी दररोज जेवणाचा किंवा तो एक घटक आहे, त्याच्यातनं बरीचशी पौष्टिक तत्त्व मिळतात. तर ही जंगली चवळी आहे, म्हणजे जंगली चवळीचं हे फूल आहे आणि याच जंगली चवळीच्या फुलात जनुकीय बदल करून आपल्याला खाण्यायोग्य योग्य जी चवळी आपण बनवलेली आहे ती शास्त्रज्ञांनी वैज्ञानिकांनी बनवलेली आहे. तर अशी ही चवळी, यालाच आपण जंगली चवळी म्हणतात. तर जंगली चवळीचं जे काय जे ही जंगलातली चवळी खातात, पहिली लोकं खायची, पण अलीकडे काही ह्याच्यात कोण खाताना दिसत नाही आहे. तर अशी ही जंगलातली जी चवळी आहे, तर या चवळीला तुमच्या भागात काय म्हणतात किंवा त्याला कशा पद्धतीनं नाव आहे त्याचं, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. पण अशी चवळीसारखीच असतात, चवळीच्या पानासारखीच, पण त्याच्यावर बारीक अशी काटेरी बारीक अशी हे असतात, त्याच्यावर खरबरीत असतात पानं. ही चवळी, ही अशी चवळी लागते, जशी आपली चवळी आहे घरची, आपण जी शेतात आपण जी खाण्यासाठी वापरलेली आहे, अशाच पद्धतीचा हा वेल आहे, पण हा जंगली चवळीचा वेल आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला या भागात ह्या जंगली चवळीला काय म्हणतात कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका, मगाशी सांगितलं. आणि कनेक्टेड राहा सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगला. पुन्हा भेटू, धन्यवाद.